प्रसारित करीत आहोत हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम. विषय आहे मधुमेह असणाऱ्यांनी उपचार आणि स्वतःची काळजी कशी घ्यावी. सहभाग मधुमेह, हृदयरोग, किडनी विकार आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर श्रीकांत काळे. सूत्रसंचालन ज्योती हातेकर यांचं. तांत्रिक सहाय्य दिलं आहे राजेश जाधव यांनी. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे.
हॅलो डॉक्टर, आरोग्यविषयक शंकांचं थेट डॉक्टरांकडून निरसन. हॅलो डॉक्टर या कार्यक्रमाला प्रायोजकत्व लाभलं आहे Kale hospital, new Bhagwat plots, Jatharpeth road, Akola यांचं. Doctor Shrikant Kale, MBBS, MD medicine, consultant physician, मधुमेह, हृदयरोग, किडनी विकार आणि स्त्रीरोगतज्ञ. काळे हॉस्पिटलला उपलब्ध सुविधा: 10 बेड ऑक्सिजन ICUसह 2 ventilator, nebuliser, special room, general ward, ECG, 2D echo, suction machine, oxygen, defibrillator, syringe pump, प्रसूतीपूर्व आणि पश्चात तपासणी तसंच उपचार, किशोरवयीन समस्या मार्गदर्शन, नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन सेक्शन, कुटुंब नियोजन मार्गदर्शन आणि शस्त्रक्रिया तसंच वंध्यत्व निवारण. अधिक माहितीसाठी आपण संपर्क साधू शकता 8600007921 या मोबाईल क्रमांकावरती. फोन नंबर पुन्हा एकदा ऐका, 8600007921. श्रोते हो नमस्कार. हॅलो डॉक्टर या फोन इन कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, भारतामध्ये मधुमेहाचं प्रमाण अतिशय वाढतं आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे जे मधुमेही आहेत तर त्यांनी स्वतःची काळजी निश्चितच घ्यायला पाहिजे. ती काळजी कशी घ्यायची, उपचार काय घ्यायचा, हाच आजचा आपला कार्यक्रमाचा विषय आहे. आणि त्यासाठी डॉक्टर श्रीकांत काळे, मधुमेह तज्ज्ञ यांना आपण आपल्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार. नमस्कार.
हॅलो.
हॅलो.
AKASHWANI AKOLA केंद्र आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
नमस्कार. काय नाव आहे आपलं?
हा, भानुदास घाटोळे, भांबेरी.
बरं, घाटोळे भाऊ, मी ज्योती हातेकर बोलतेय फोन इन कार्यक्रमासाठी.
आपण कोण बोलता मॅडम? हा, नमस्कार मॅडम, बरेच दिवसाची भेट झाली.
नमस्कार. नमस्कार. हो हो हो.
हा.
घाटोळे भाऊ, काय प्रश्न विचाराल डॉक्टरांना?
हा, डॉक्टरांना मला हा प्रश्न विचारायचा आहे, मधुमेह म्हणजे काय, कारण, लक्षणे, उपाय सांगा.
ओके. मधुमेह हा एक साखरेचा आजार आहे घाटोळे भाऊ.
हा.
यामध्ये रक्तातील शर्करा वाढते. डायबिटीसला मराठीमध्ये आपण मधुमेह म्हणतो. याचे मुख्य दोन प्रकार असतात, टाईप 1 डायबिटीज, टाईप 2 डायबिटीज असतो. आणि टाईप 1 म्हणजे आपलं शरीर जे असते स्वादुपिंड बिलकुल इन्शुलिन नावाचं हार्मोन बनवत नाही. त्याला आपण टाईप 1 डायबिटीज म्हणतो. आणि जो टाईप 2 असतो ना, जो जास्त वय 40 नंतर असतो किंवा हा अनुवांशिक असतो किंवा व्यायाम न करणे किंवा आपण ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा म्हणतो, तर हा टाईप 2 डायबिटीसमध्ये आपलं शरीर इन्शुलिन बनवते पण ते टिश्यू आतमध्ये इन्शुलिन घेत नाही, त्याला म्हणतात इन्शुलिन रेझिस्टन्स.
तो टाईप 2 मध्ये
टाईप 2 मध्ये येतो. तर अशा वेळेस आपल्याला गोळ्या देऊन पेशंटला आजार बरा करता येतो आणि व्यायाम करायला पाहिजे, याच्यामध्ये वजन कमी करायला पाहिजे. आणि अजून ज्या आपल्या सवयी आहेत, जंक फूड खाणे किंवा नुसतं बसून राहणे, बसून TV पाहणे, हे थांबून तुम्हाला थोडं घराबाहेर आउटडोअर ॲक्टिव्हिटीज म्हणा, व्यायाम म्हणा, थोडंसं जिम करावं लागेल. आणि उपाययोजना जर म्हणाल तर टाईप 1मध्ये आपण इन्शुलिन द्यायला पाहिजे रुग्णाला शुगर कमी ठेवण्यासाठी. आणि टाईप 2मध्ये गोळ्यांनी पण काम जमते आणि गोळ्यांची पॉवर कमी जास्त आपण शुगर पाहून करतो. आणि गोळ्याबरोबर असं टाईप 2मध्ये आणि गोळ्याबरोबर तुम्हाला व्यायाम आणि जेवणामध्ये बदल करायला पाहिजे, जसे कार्बोहायड्रेट कमी खायचे, भाजी पोळी कमी, तेलकट खायचं नाही, गोड बिलकुल बंद, जे सुक्रोज जे म्हणतो आपण म्हणून ते गोड साखर बिलकुल बंद, व्यायाम. हे झाल्या उपाययोजना एकदम ढोबळमानाने की टाईप 1मध्ये इन्शुलिन, टाईप 2मध्ये गोळ्या. आणि तुम्ही लक्षणं जर म्हणाल तर लक्षणं खूप टाईप 1चे तर लहानपणी मुलांना वजन वाढत नाही, नेहमी नेहमी आजारी पडतात, जखमा बऱ्या होत नाहीत. आणि ज्यांचं वय 40 नंतर आपण टाईप 2 म्हणतो, यामध्ये काय होतं, एकदम वजन कमी होणे, लघवीला वारंवार जावे लागणे किंवा लघवीला अंगार होणे, खूप तहान लागणे. आणि खूप वेळा आपण एखाद्या वेळेस शुगर जर रँडमली चेक करतो तेव्हा शुगर 200च्या वर रिडिंग येणे हे लक्षणं आहेत. तशी आपली जे रक्तातली साखर असते उपाशी पोटी 70 ते 110 पाहिजे आणि जेवणानंतर 2 तासांनी 160 पर्यंत पाहिजे. जेवणानंतर 2 तासांनी.
हो.
तर अशा प्रकारे हे लक्षणं आहेत, शुगरच्या व्हॅल्यूज आहेत आणि मधुमेहाचे दोन मुख्य प्रकार आहेत.
सर, ते त्याचे ते टेस्ट असतात, त्या test
blood sugar fasting करतो आपण, ब्लड शुगर पोस्टमील करतो. HbA1c हे 3 महिन्यातली शुगर आपल्याला समजते. आपण त्याला म्हणतो ग्लायकोसिलेटेड हेमोग्लोबिन, म्हणजे तुमचा कंट्रोल जो आहे तो किती आहे 3 महिन्यापासून शुगर त्यावर समजते. त्याची नॉर्मल व्हॅल्यू 5.8च्या कमी पाहिजे. ते 6 ते 8 म्हणजे तुमचा कंट्रोल खूप चांगला नाही आहे. 8 ते 10 खूप कंट्रोल तुमचा जो आहे तो बिघडलेला आहे आणि 12च्या वर HbA1c गेलं याचा अर्थ आपला कंट्रोल खूपच अनियंत्रित आहे शुगर आपली, आणि आपल्याला इन्शुलिन द्यायला पाहिजे अशा वेळेस.
घाटोळे भाऊ, मला असं वाटतं सविस्तर उत्तर आपल्याला मिळालेलं आहे.
नाही ज्योतिबाई, एक प्रश्न विचारायचा आहे.
बरं बरं, विचारा.
मला कसं म्हणताय काळे साहेब, आता या मधुमेहाचा हृदयाशी काय संबंध आहे?
मधुमेहाच्या रुग्णांना खूप काळजी घ्यायला पाहिजे. मधुमेही रुग्णांना हार्ट अटॅकचा धोका 3 पट जास्त असतो, त्यांचं रक्त जास्त घट्ट असते आणि मधुमेहामुळे आपल्या रक्तवाहिन्यामध्ये कॅल्शियम, कोलेस्ट्रॉल, लिपिड जमा होऊन हृदय पक्षघात म्हणतो आपण त्याला, हृदयविकाराचा धोका जास्त असतो. अशामुळे अशा रुग्णांनी इकोस्प्रिन नावाची गोळी सुरू ठेवायला पाहिजे, ज्याने आपलं रक्त पतलं राहील आणि अटॅक आणि स्ट्रोकचा धोका कमी होऊ शकतो आपल्याला.
पुन्हा फोन करा घाटोळे भाऊ, काही अजून आपले श्रोते जे आहेत त्यांचा कॉल वेटिंगवरती आहे. सर, आपण लक्षणं कारणं बरीच सांगितली. हॅलो.
हॅलो,
AKASHWANI AKOLA केंद्र आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम.
Hello sir.
Hello hello, नमस्कार, बोला.
नमस्कार, बाळू बोलालो कंट्रोलवाला तामशीवर.
बोला बोला.
मी काय म्हणतो, शुगर माली कंट्रोलमध्ये असते 200च्या आत समजा.
हां, बरं.
आणि मेडिकल तेच ते आहे.
हां हां.
समजा म्हणजे बदला लागेल का?
नाही नाही, शुगर चेक करा, असं एकच गोळी सुरू ठेवू नका. दर महिन्यांनी आपल्याला फास्टिंग आणि पोस्टमील शुगर चेक करायचं असते आणि त्या व्हॅल्यूवरून आपण गोळी कमी जास्त करू शकतो.
नाही, दर 3 महिन्यातून करतो, महिन्यातून करू का?
हो, शुगर महिन्यातून करा आणि HbA1c level 3 महिन्यातून करा.
बरं.
हो हो, डाएट चेंजेस ठेवा आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवा. हो हो, ठीक ठीक.
हां, पुन्हा फोन करा. सर, आपण हे सांगूया की हा मधुमेह जो आहे हा कुठल्या कुठल्या अवयवांना हानी पोचवतो.
बिलकुल.
आपल्याला कॉल येतोय, आपण आधी तो घेऊया.
कॉल घेऊ.
हॅलो.
हॅलो, AKASHWANI AKOLA.
हां, आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम.
हो, मधुमेहाविषयी विचारायचं होतं.
हो, तुमचं नाव?
ज्योती मुसमाणे, छत्रपती.
बरं बरं, ज्योतिताई विचारा. हां
मॅडम, 8 नोव्हेंबर रोजी ॲसिडिटी या विषयावर कार्यक्रम झालेला, युट्यूब चॅनलवर टाका ना मॅडम.
हो हो हो, नक्की नक्की.
हो, आणि माझी काय ना 15 वर्षापासून डायबिटीज आहे, मधुमेह, 60 वर्ष वय आहे तिचं, पण तिचं वजन खूप कमी होतंय, खूप कमी म्हणजे कमी कमी होतंय, तर त्याविषयी विचारायचं होतं.
डॉक्टर, आपण काय सांगू?
ओके, डायबिटीजमध्ये जर 15 वर्षांनी डायबिटीज याचा अर्थ टाईप 2 डायबिटीज आहे आणि शुगरमध्ये एक डायबिटिक सार्कोपिनिया नावाचा एक आपण इथं म्हणतो प्रॉब्लेम, ज्यामध्ये मसल मास कमी होते.
तर अशा रुग्णांना आम्ही सांगतो त्यांनी इन्शुलिन घ्यायला पाहिजे. इन्शुलिन जे आहे याने वजन वाढते, मसल मास वाढते किंवा त्यांना ज्या गोळ्या आहेत त्या आपण गोळ्या थोड्या चेंज करू शकतो. जसं मेटफॉर्मिन आहे गोळी एक नावाची, जी वजन न्यूट्रल आहे. काही गोळ्या आहेत डापाग्लिफ्लोझिन, ज्या वजन कमी करतात. तर त्यांचा तुम्ही मला एकदा असेल तर त्यांची डॉक्टरांना दाखवून थोड्या गोळ्या चेंज करून घ्या आणि त्यांना प्रोटीन्स खायला जास्त द्या. प्रोटीन्स म्हणजे पनीर व्हेज जर असेल पेशंट तर, किंवा मुळाले कडधान्य, डाळी, आपण वरण म्हणतो साध्या आपल्या मराठी भाषेत. जर नॉनव्हेज असेल तर अंडे खायला पाहिजे. Egg is a complete proteins. Proteins diet, carb कमी, फॅट 10% आणि त्यांना थोडंसं चेंजेस ऑफ प्रिस्क्रिप्शन करावं लागेल. त्यांच्या गोळ्या जरा बदलाव्या लागतील थोड्याशा, त्यांना त्यांचं वजन वाढेल. ओके.
हो.
धन्यवाद ज्योतिताई.
हो.
डॉक्टर, आपण हे सांगणार होतो की कुठल्या अवयवांना हानी पोचू शकते.
बिलकुल. हृदयरोगपासून किडनीपर्यंत किंवा आपल्या पेरिफेरल नर्व्स म्हणतो आपण त्याला, सर्व ठिकाणी हा डायबिटीज जो आहे हा आजार याचा प्रभाव दाखवतो.
हं, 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 हं.
हातापायाला मुंग्या येतात, खूप लोकांना हात खूप जास्त गरम जळतात.
हां, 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 हां.
किडनीमध्ये याने डायबिटीज नेफ्रोपॅथी म्हणजे क्रिएटिन वाढते आणि CKD नावाचा आजार आहे, गंभीर आजार आहे, क्रोनिक किडनी डिसीज. याचं मुख्य कारण शुगरच आहे, अनकंट्रोल्ड डायबिटीज.
हं, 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 हं.
जसं मग काय म्हटलं मी की हार्ट अटॅक, ज्या रुग्णांना डायबिटीज आहे त्यांना 3 पट जास्त धोका आहे हार्ट अटॅक येण्याचा.
हं, हं, हं.
याचे कारणं हे आहेत की रक्त जास्त घट्ट असते, कोलेस्ट्रॉल वाढते, TG म्हणजे ट्रायग्लिसराईड वाढतात, याला आपण म्हणतो डायबिटिक डिस्लिपिडेमिया, म्हणजे चरबीचे अनियंत्रित प्रमाण रक्तामधले.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि अजून दुसरा एक असा प्रॉब्लेम राहतो मेंदूवरती, स्ट्रोक म्हणतो आपण त्याला, पक्षघात, पॅरालिस होतो, लकवा होतो राईट साईडला, लेफ्ट साईडला.
हं, हं, हं.
डायबिटीजच्या रुग्णांना खूप जास्त धोका असतो, 2 पट जास्त नॉर्मल लोकांपेक्षा, due to increase blood sugar.
हं, हं, हं.
Sugar level पातळी वाढली, तिसरा धोका असतो एक अंधत्व येते. आम्ही त्याला आमच्या भाषेत म्हणतो डायबेटिक रेटायनोपॅथी, डोळ्यांवर आजार.
हां, आपल्याला कॉल येतोय, आपण आधी तो घेऊया.
हो हो, चालेल.
हॅलो.
नमस्ते मॅडम, अकोला आकाशवाणी केंद्र आहे.
हां, आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम आहे. आपलं स्वागत आहे.
हो हो.
आपण कोण बोलता आहात?
मॅम, मी प्रशिक तायडे.
हां, हां, प्रशिक भाऊ, विचारा तुमचा प्रश्न.
आपलं जे आहे, मला शुगर आहे मॅडम. माझं शुगर 180, 190, 200, कधी 250 पण जाते.
हं, हं, हं.
हं, हं.
तर त्यासाठी काय आम्ही डॉक्टरची ट्रीटमेंट घेतो, पण काही औषधचा फरक नाही पडला तर मग?
सर तुम्हाला उत्तर देतील आता. सर, काय सांगू आपण?
हां, नमस्कार प्रशेक भाऊ. तुमची शुगर 180 190 आहे. तुम्हाला डायटरी कंट्रोल पण लागेल आणि गोळ्या पण लागतील. तुमचं जे आहे खानपान ते पहिले व्यवस्थित ठेवा.
हं, हं.
फक्त गोळीच काम करत नाही या आजारावरती. डायबिटीज हे मल्टीफॅक्टोरियल आजार आहे. ह्याच्यामध्ये काय राहतं, तुम्हाला व्यायाम करायला पाहिजे, रोज सकाळी चालायला पाहिजे आणि जेवणामध्ये कार्ब जे आहे की नाही, कार्बोहायड्रेट, सिम्पल कार्बोहायड्रेट कमी खायला पाहिजे.
हां.
सिम्पल कार्ब म्हणजे काय? पोळी आणि भाकरी. ग्लुकोज काय आहे?
हां, हां.
C6H6, बरोबर, सिम्पल शुगर.
जेव्हा तुम्ही सिम्पल कार्ब खाता त्याचं परत रूपांतर होते शर्करेमध्ये, CC साखरेमध्ये. तर अशा वेळेस माझा फॉर्म्युला आहे 25%चा. तुम्ही एकच चपाती पोळी खायची, एक वाटी वरण म्हणजे डाळ खायचं, एक वाटी ग्रीन सलाड आणि एक वाटी भाजी. हे 25 25 झालं, 4 वेळा म्हणजे 100% जेवण झालं. दुसरी पोळी खायची, परत सेम एक वाटी वरण, एक वाटी ग्रीन सलाड, एक वाटी सब्जी जी भाजी आहे ती. म्हणजे माझं सांगण्याचा सारांश हा आहे, तुम्ही कार्ब कमी खा, पोळी भाकर कमी, ग्रीन सलाड आणि डाळ, प्रोटीन्स जास्त खायचे, ते 5-10% फॅट आणि भाजी खायची जास्त, असे करून, आणि गोळ्या पण घ्यायच्या आणि थोडा व्यायाम पण करायचा. तुम्ही शुगर चेक करा आणि मग आपण.
चालेल चालेल.
हो.
धन्यवाद प्रशिक भाऊ.
हो.
सर, काळजी कशी घ्यायची हा प्रत्येक रुग्णासाठी एक वेगळा वेगळा विषय असणार आहे, पण सामान्यपणे आपण काय सांगू की या रुग्णांनी काळजी कशी घ्यावी?
सामान्यपणे मी तर म्हणतो मॅडम, आजकाल 10 पैकी जर आपण 7 लोक जे वर्किंग क्लास आहे, म्हणजे जे घराचे कमावते आहेत, त्यांना शुगरीने विळखा घातलेला आहे आजच्या तारखेमध्ये.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. AKASHWANI AKOLA केंद्र आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम.
हा मॅडम, मला एक विचारायचं होतं, मधुमेहाच्या पेशंटनी त्यांचं खानपान काय असायला पाहिजे? कोणी म्हणते हे फ्रूट खा, कोणी म्हणते ते फ्रूट खा.
हा हा डॉक्टर सांगतील तुम्हाला. काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग माकोडे, वाशिम.
बरं बरं.
वाकोडे साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
डायबिटिकच्या रुग्णांनी जर फ्रूट म्हटलं तर हे बघा, कुठलंही पिकलेलं जे फ्रूट असते त्यामध्ये असते सुक्रोज, ते नाही खायला पाहिजे. गोड फळं बिलकुल तुम्हाला अजिबात खायचे नाही आहेत. तुम्ही पेरू कच्चा खाऊ शकता ज्यामध्ये साखर अत्यल्प असते. पपई कमी गोड, ॲपल कमी गोड फळं तुम्ही खाऊ शकता. संत्रा, मोसंबी चालेल, पण तुम्ही जर हे फळ जे आहे एकदम सुक्रोजवाले, सीताफळ बिलकुल नाही, चिक्कू बिलकुल नाही, पिकलेला आंबा नाही, तुम्ही कैरी खाऊ शकता. इन शॉर्ट तुम्ही जे गोड आहे ते खाऊ नका आणि फळं खायला हरकत नाही, तुम्ही फळं पण व्यायामसोबत करा. आमचं म्हणणं हे राहते की शुगर, रक्त पातळीतली शुगर आहे, शर्करा, ती कमी ठेवा. जसं फास्टिंग 110 120पर्यंत आणि पोस्टमील 160पर्यंत. आणि खानपानामध्ये म्हणसाल तर जेवणामध्ये कार्ब कमी खा, प्रोटीन्स जास्त घ्या जेवणामध्ये.
प्रोटीन प्रोटीन
प्रोटीन्स जास्त. प्रोटीन म्हणजे काय असतं किंवा जसे अंड झालं, पनीर झालं किंवा आपले चिकन झालं, नॉनव्हेज जर असाल तर उकडलेले मांस वगैरे, फिश. आणि आपल्या जर व्हेज म्हणजे डाएटमध्ये मूळ आले कडधान्य, मटकी झाली, तूर डाळ झाली, हरभरा डाळ, नाचणी, बाजरी, ह्या असं जास्त खायला पाहिजे. इन्स्टेड ऑफ कार्ब नाही, पोळी भाकर कमी खायची.
आणि रोज फिरायचं. हां, भाकरपोळी कमी, भाजी जास्त आणि रोज 30 मिनिटं व्यायाम करायचा. चालणे, स्विमिंग करणे, पोहणे, कुठलंही करा, सायकलिंग करणे, ॲनरोबिक, एरोबिक व्यायाम करा 30 मिनिटे डेली.
आता आमच्या पेशंट कसं टोंगळे घासलेले आहेत सर, त्यामुळे त्यांना चालता येत नाही.
नाही, त्यांना मग डायटरी ॲडवाईस जास्त लागेल. त्यांना फळं जे मी बोललो ते फळं द्या आणि जेवणामध्ये प्रोटीन्स जास्त द्या आणि गोळ्या रेग्युलर घ्या, औषधं व्यवस्थित घ्या वेळेवर.
आणि सर, जेवणाच्या वेळा कशा असायला पाहिजे? 4 वेळा जेवण करायचं का?
नाही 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 नाही, बिलकुल नाही. 4 वेळा नाही जेवायचं. सकाळी एक वेळ ठेवा तुमची 9-10ची, मध्ये गॅप ठेवा 8 ते 10 तास, रात्री 8-9चं जेवण ठेवा 8 वाजता. दोनच जेवण ठेवा आणि रात्री जेवण जे घेतल्यानंतर थोडा 12 तास गॅप द्या, थोडं पोटाला गॅप द्या, 12 तासानंतर 12 तासांनी जेवा.
अच्छा सर, अच्छा अच्छा अच्छा. Thank you, thank you, thank you sir, thank you.
Okay,
धन्यवाद. पुन्हा फोन करा.
Thank you, thank you madam.
धन्यवाद. तर आपण होतो की 10 पैकी 7 लोकांना, ॲक्टिव्ह लोकांना डायबिटीज, मधुमेह आजार आहे आणि जे लोक घरचे कमावते आहेत त्या लोकांना शुगरचा आजार आहे. तर मी म्हणतो डायटरी चेंजेस खूप महत्त्वाचे आहेत. आपण घरामध्येच पहिल्यापासूनच जरा साखर, जर चहा असेल तर बंद करा चहाची सवय, किंवा खूपच तुम्हाला जर जमत नाही, क्रेविंग आहे तर एकदम कमी साखर किंवा ब्लॅक टी घ्यायची सवय लावा. ग्रीन टी मिळते मार्केटला, ग्रीन टी घ्यायची सवय लावा. चहा, साखर, गोड पदार्थ एकदम कमी करा आणि रेग्युलर म्हणजे मी म्हणले सर्वांनी आपण व्यायाम करायला पाहिजेत. 30 मिनिटे रेग्युलर किंवा 150 मिनिटं पर आठवडा आता असे व्यायाम करायचे. लोकांचं म्हणणं आहे व्यायाम कुठले करावं, जे लोक चालू शकतात त्यांनी चाला, ज्यांना धावते त्यांनी धावा, ज्यांना सायकलिंग जमते सायकलिंग करा, ज्यांना यातलं नाही त्यांनी स्विमिंग करा. काही लोक आम्हाला स्विमिंग येत नाही, सायकलिंग येत नाही, ठीक आहे, हरकत नाही, लठ्ठपणा आहे किंवा ऑपरेशन झालेलं आहे त्यांनी खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार करा. वेगवेगळे आसनं आहेत, भुजंगासन आहे, पद्मासन आहे, मंडुकासन आहे. बेसिकली काय आहे, पँक्रियास जे आहे ना पोटाच्या मध्ये असते, बेंबीच्या खाली आतमध्ये, त्याचा रक्तभिसरण पुरवठा वाढण्यासाठी तुम्हाला ॲबडोमेनचे मसल एक्सरसाइज पाहिजेत, व्यायाम पाहिजेत. असे खुर्चीवरून मान खाली करा, हात मागे घ्या, खुर्चीवर बसूनही तुम्ही काही आसनं जे करू शकता ते करा, जेणेकरून पोटाला ब्लड सप्लाय वाढेल, स्वादुपिंडाला ब्लड सप्लाय वाढेल, जिथून इन्शुलिनची निर्मिती होते स्वादुपिंडामधून. तर माझं हे मुख्यत्वे कारण की तुम्ही dietary changes, junk food avoid करा, रेग्युलर व्यायाम करा आणि स्वतःला फिट ठेवा.
हॅलो.
हॅलो,
AKASHWANI AKOLA केंद्र. हॅलो.
हा.
हा, नमस्कार.
मी कनीराम गोबरा राठोड.
बोला.
मुक्काम खेरखेडा, पोस्ट राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम इथून बोलतो मॅडम.
हां हां, बोला राठोड भाऊ.
मॅडम, हे मधुमेह हे जे रोग आहे तर हे म्हणजे झालाच नाही पाहिजे यासाठी कोणते उपाय आहे?
डॉक्टर साहेब सांगतील आपल्याला उत्तर.
ओके. मधुमेह हा आजार आहे, याचं प्रिव्हेन्शन करणं खूप सोपं आहे. आम्ही जे चर्चा करू सध्या, तुम्हाला खानपान यात महत्त्वाचं आहे, रेग्युलर ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी महत्त्वाची आहे. अनुवांशिक जो आजार असतो आईवडिलांचा आपल्या मुलांना होतो, आपण तो होऊ न देण्यापेक्षा आपण त्याचं जे व्हायचं एज आहे ते आपण थोडं लांबवू शकतो. आणि शुगर झाल्यावर घाबरायची गरज नाही आहे. मधुमेह झाल्यावरती योग्य उपचाराने हा पूर्णपणे बरा होतो. सध्या ते रिव्हर्सलचे प्रोग्राम सुरू आहेत, गोळ्या पण कमी होतात. पण तुम्हाला जेवणामध्ये पथ्य जे बोलत आहे मी, गोड कार्बोहायड्रेट्स आणि गोड कमी किंवा खायचंच नाही आहे. एकदम कमी कार्ब 20-30%, प्रोटीन जास्त जेवणामध्ये, 10% फॅट असा बॅलन्स डाएट घ्यायचा आहे. आणि रोज तुम्हाला व्यायाम करायला पाहिजे. जे मी सांगतो वारंवार सांगतो की 150 मिनिटे दर आठवड्याला व्यायाम किंवा 30 मिनिटे डेली व्यायाम. आणि व्यायाम असं ज्याने आपला घाम निघायला पाहिजे, जसे थोडं जोरात धावणे, थोडं चालणे, सायकलिंग करणे आणि काही दंडबैठका किंवा सूर्यनमस्कार करणे, तर तुमचा घाम आला पाहिजे. आता तुम्ही 30 मिनटं व्यायाम करा आणि स्वतःला फिट ठेवा, वजन कमी ठेवा, एक्झरसाईज करा आणि आउटडोअर गेम असे मैदानी खेळ खेळायला पाहिजे. की आपण जे TV पुढे बसतो, मोबाईल गेम खेळतो, याला आपण म्हणतो सिडेंटरी लाईफस्टाईल, हे अवॉइड करायला पाहिजे. आणि मधुमेहाचं चेकअप करायला पाहिजे रेग्युलरली. हां, बोला बोला.
आणि हे जे मधुमेह रोग आहे हे मग त्याचे लक्षण काय आहेत?
बरोबर.
हे कशाहून ओळखले जाते की आपल्याला हा झाला म्हणून?
हां, लक्षण याचे मुख्य लक्षण हेच आहे की लघवीला वारंवार जावे लागते, आपलं वजन कमी होते, काही लोकांना हातापायाला मुंग्या येतात, काही लोकांना दिसत नाही, अधूर दिसते, दृष्टी जराशी थोडीशी धुसर होते. पण तुम्हाला गोष्ट सांगतो, खूप लोकांना मधुमेह हे ओळखूच येत नाही जोपर्यंत आपण शुगर चेक करत नाही. या वेगळ्या आजारासाठी आपण जेव्हा शुगर चेक करतो एका वेगळ्या आजारासाठी, तेव्हा समजते शुगर आपली 200 निघाली, पण त्रास काहीच नाही आपल्याला. तर हे जे आहे लॉंग टर्म, आम्ही याला म्हणतो क्रोनिक नॉन कम्युनिकेबल डिसीज. हा बॉडीमध्ये असतोच, तरी आमच्याशी आवाहन आहे माझं सर्व आपल्या रुग्णांना, 40 नंतर म्हणा 30 नंतर एकदा शुगर चेक करायचं, फास्टिंग शुगर चेक करा, ते वाढलं तर युरिन चेक करा, HbA1c check करा आणि एक फास्टिंग लिपिड प्रोफाईल, चरबी चेक करा, जेणेकरून आपण आजार असला तर उपचार करता येईल, नाही तर आपण टाळता पण येईल पुढे. ठीक आहे.
हो सर. आणि याच्यामुळे मग दुसरा अजून कोणता आजार होऊ शकतो का?
हार्ट अटॅक, पॅरालिसिस, पायाला गँग्रीन, खूप आजार होऊ शकतात त्याच्यामुळे, लघवीला त्रास, युरिन इन्फेक्शन, खूप याने आजार होऊ शकतात. डायबिटीज कंट्रोल करायला पाहिजे.
हो का?
हो हो.
मग याच्याकरता मग उपाय करण्यासाठी कुठे कुठे उपलब्ध आहे?
कुठं पण कुठल्याही शासकीय दवाखान्यामध्ये गोळ्या मिळतात, डॉक्टरांना दाखवू शकता आपण, मधुमेह तज्ज्ञांना दाखवू शकता जिल्ह्या ठिकाणी, तालुक्या ठिकाणी, आणि उपाययोजना फ्री गोळ्या पण मिळतात गव्हर्नमेंटला पण.
बरं, ठीक आहे.
हो हो.
बरं.
Thank you madam.
धन्यवाद. सर, गर्भवती महिला ज्या असतात तर त्यांनी काय काळजी घ्यावी हे आपण चटकन सांगूया.
नाही नाही, बिलकुल. गर्भावस्था व डायबिटीज, आम्ही त्याला म्हणतो जेस्टेशनल डायबिटीज मलायटस. हा खूप एक तुम्ही चांगला टॉपिक सांगितला मला.
आपल्याला एक कॉल येतोय.
हो हो कॉल घेतो मी, नंतर बोलू.
आपण तो घेऊ.
हो हो.
हॅलो.
हॅलो.
हां, AKASHWANI AKOLA केंद्र आणि हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम.
मॅडम, प्रीती खांबळे बोलते मी.
हं, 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 हं.
सरांना असा प्रश्न होता माझा की मला गोड खायला खूप आवडतं.
हं, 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 हं.
हा, तर मग त्याच्यावर मला सगळे सल्ला की तू गोड खूप खात राहते, तर तू कारल्याचा रस पित जा, म्हणजे मग तुला मधुमेह होणार नाही. तर मग
म्हणजे <laughs> तुम्हाला भीती वाटते की आपल्याला मधुमेह होईल का?
हा, कारण गोड आवडतोच खायला.
नाही नाही, असं काही नाही आहे. गोड खा, हरकत नाही. तुमच्या आईवडिलांना डायबिटीज आहे का?
नाही.
मग घाबरू नका. हे बघा, एखाद्याचं जेनेटिक जर नसेल, त्याने एक पोतं साखर खाल्ली तरी त्या शुगर होणार नाही त्याला, असं काळजी करू नका.
हा हा हा.
हं, हं, हं.
अच्छा.
आपलं लिव्हर जे आहे, आपले मेटॅबोलिट जे आहे, बॉडी आहे, मसल आहे, ते शुगर ब्रेकडाऊन करतातच. पण ज्यांना शुगर व्हायची असते शुगर, त्यांना न खाता पण होतो शुगर, असं काही नाही आहे.
हा हा हा.
तरी पण गोड अवॉइड, यासाठी अवॉइड करा गोड, की गोडनं तुमचं लिपिड डिस्लिपिडेमिया होतो, गोडने वजन वाढते, वजन वाढलं की वात होतो पायाला.
असं काही नाही आहे. हा हा हा.
असं काही घाबरू नका. गोड खाल्ल्याने शुगर होते ही धारणा चुकीची आहे.
अच्छा.
हां, असं काही मनात ठेवू नका.
अच्छा, हा. पण सगळेजण वारंवार म्हणतात म्हणून म्हटलं की मग खरंच होतं की काय?
नाही नाही नाही, ज्यांना शुगर त्यांना आम्ही म्हणतो गोड खाऊ नका, पण सामान्य लोकांनी गोड थोडं कमीच खा. दुसरे प्रॉब्लेम आहे, Not only sugar, बाकी ओबेसिटी म्हणा, वात म्हणा, कोलेस्ट्रॉल वाढते.
हा हा हा. हा हा. कोलेस्ट्रॉल वाढतं. हा हा.
हां, बाकी ते TG वाढतात, लायपोप्रोटीन्स ये किंवा जे हार्मोनमध्ये बदल होतात, अशामुळे शुगर कमी खा, नसेल डायबिटीस तरी.
हा हा. अच्छा. ठीक
काय नाव आपलं?
आहे. प्रीती खांबळे.
बरं, धन्यवाद प्रीतीताई, पुन्हा फोन करा.
हा. हो हो, ठीक.
सर, आपण गर्भवती महिलांची काळजी याविषयी बोलत होतो.
बिलकुल बिलकुल. तर गर्भावस्थेमध्ये खूप काळजी घ्यावी लागते. आपल्या दोन जीवांचा आपल्याला वाचवावं लागते, एक तर प्रेग्नंट आई आणि तिला होणारं बाळ, दोघांना हेल्दी ठेवणं, सुखरूप ठेवणे आपल्या हाती असते.
हं, हं.
अशा वेळेस कुठली गोळी काम करत नाही. आपल्या रुग्णाला इन्शुलिन द्यावं लागते. इन्शुलिन ते पण आपण रुग्णाला 3 वेळा इन्शुलिन देतो, सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण.
हं, हं, हं.
आणि अशा वेळेस पेशंटला क्लोज मॉनिटरिंग खूप गरजेचं आहे. जर इन्शुलिन जर जास्त झालं तर हायपोग्लायसेमिया होतो, कमी पडलं तर बाळ मोठं होतो, आपण त्याला मॅक्रोग्लोसिया किंवा मॅक्रो बेबी म्हणतो, की असं मूल जे सिझरनं बाहेर काढावं लागतं, एक्स्ट्रा करावं लागतं.
हं, हं, हं.
अशा वेळेस आईची रक्तशर्करा 100-110पर्यंत पाहिजे फास्टिंग, आणि पोस्टमील 140पर्यंत पाहिजे. आणि रुग्णांना शेवटचे 2 महिने तरी ॲडमिट व्हायला पाहिजे आणि खूप क्लोज मॉनिटरिंग करावं लागतं. अशा वेळेस फक्त इन्शुलिन द्यावं लागतं, कुठली गोळी आपण देऊ शकत नाही, कारण गोळी जी आहे ती बाळाला हानिकारक असते, बाळाला हायपोग्लायसेमिया होऊ शकतो.
हं, हं, हं.
बाकी इन्शुलिन जर घेतले तर एकदम मातृत्व तिचं एकदम सुकर होऊ शकते.
म्हणजे अवस्था कुठली असली तरी काळजी घेणं मात्र अत्यंत आवश्यक असं आहे. बरेचदा असं होतं की काही जखमा होतात किंवा काही इतर आजार असतील मधुमेहींना, तर मग त्यांनी काळजी कशी घ्यायची?
मी तर म्हणेल मधुमेहींनी एवढं दक्ष राहायला पाहिजे, नखं काढताना सुद्धा नेलकटर लागलं नाही पाहिजे बोटाला, कारण they are prone to injury. त्या लोकांना काय असतं, जर रक्तात शुगर वाढली आणि जर गोळ्या कमी जास्त घेतल्या, खानपान जर बदल झाले आपले, छोट्या जखमचा पण गँग्रीन होऊ शकतो. गँग्रीन म्हणजे जखमेमध्ये इन्फेक्शन, जखम काळी पडणे, त्यातून घाण वास येणे, पस वाहणे. अशा वेळेस ती बोट म्हणा, ते नख म्हणा, तेवढं अवयव काढायची गरज पडू शकते. आम्ही त्याला म्हणतो ॲम्पुटेशन आमच्या सायंटिफिक भाषेमध्ये. तर amputation is the one of the second most cause of पाय तोडायला लागतात डायबिटीसमध्ये. पहिलं कारण असतं ॲक्सिडेंट, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, दुसरं कारण असतं डायबिटीज. तेव्हा मधुमेहाबद्दल मी सांगेल की तुम्ही पायमोजे वापरा, शूज वापरा, अनवाणी पायाने बागेत पण फिरायचं नाही. छोटा काटा जर रुतला तरी त्याचा मोठा कुरूप होऊन त्याचा पस तयार होऊन ॲम्पुटेशन म्हणजे पाय कापायची गरज पडू शकते अशा रुग्णांना. काळजी घेणं महत्त्वाचं आहे. Prevention is better than cure. आरशात आपले पाय बघा, त्यातली घाण साफ करा, स्वच्छता ठेवा, गुड हायजीन ठेवा. आणि खानपानामध्ये जे बोललो मी मग पण सांगत आहे मी की जेवणावर तुम्ही दक्ष राहा. काय खायचं तुम्हाला, बॅलन्स डाएट जेवा, कार्ब कमी, शुगर बिलकुल कमी, तेललेले तळलेले पदार्थ, तेलकट पदार्थ, गोड चरबीयुक्त पदार्थ एकदम कमी किंवा नाहीच्या बरोबर.
आणि इतर आजार जेव्हा असतात, हृदयरोग असेल किंवा इतर कुठलाही आजार असेल आणि त्या व्यक्तीला मधुमेह आहे, तर त्यांनी काय उपचार घ्यायचे किंवा काळजी काय घ्यायची?
हे बघा, उपचार सांगेल मी तर मधुमेह रुग्ण जो असतो ना, हा प्रोन असतो. प्रोन म्हणजे त्याला कुठलं पण संक्रमण लवकर होतो नॉर्मल लोकांपेक्षा. जसं जास्त खोकला त्यांना TB लवकर त्यांना होतो, कारण जंतूंना शुगर खायला मिळते रक्तातली, जंतू फोफावतात आणि कुठला पण आजार, छोटा आजार मोठा होतो डायबिटीस रुग्णांमध्ये. त्यांनी वेळीच उपाययोजना करायला पाहिजे, वेळीच योग्य नजीकच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. सर्दी खोकला जास्त असेल तर एक्सरे करायला पाहिजे. जखम छोटी असेल ती जखमची काळजी घ्या, शुगर नियंत्रणमध्ये ठेवा, त्याचं ड्रेसिंग करा, जेणेकरून उद्या तो ॲम्प्युटेशनची गरज नाही पडली पाहिजे. खूप दक्ष राहून काळजी घेऊन स्वतःची घ्यायला पाहिजे. पाणी भरपूर प्यायचं, हिरव्या भाज्या भरपूर, ग्रीन सलाड जेवणात आलंच पाहिजे, रेग्युलर व्यायाम, रोज चालणं झालं पाहिजे.
ही सगळी काळजी घेत असताना हा मधुमेही रुग्ण जो आहे हा सामान्य जीवन कसं जगू शकेल, तर त्या बाबतीत थोडं सांगूया.
बिलकुल बिलकुल. मधुमेह रुग्ण नॉर्मल आयुष्य जगणार, सामान्य नागरिकासारखाच राहणार, तो काहीच घाबरायची गरज अजिबात नाही आहे. फक्त शुगर कंट्रोल ठेवायची आणि दुसरी गोष्ट, स्ट्रेस नाही घ्यायचा. Stress is one of the cause for diabetes. त्याने पण ताणतणावानं पण शुगर वाढते. नाईट शिफ्ट म्हणा, कामाचा व्याप, कामाचं बर्डन, टेन्शन, कामधंद्याचं जो आहे स्ट्रेस, मानसिक त्रास किंवा सिगरेट स्मोकिंग, अल्कोहोल, ह्या ज्या आपण खानपानाच्या म्हणतो ना, ह्या प्रक्रिया ज्या आहेत त्या टेन्शन आलं की लोक ड्रिंक, सिगरेट, ह्या सवयी तुम्ही नष्ट करा. हेल्दी फूड खा, हेल्दी राहा, स्वतःला जपा.
काळजी घ्या, आपलं वजन जे आहे ते आटोक्यात राहिलं पाहिजे. आपला BMI म्हणतो, बॉडी मास इंडेक्स, तो आटोक्यात आला पाहिजे. आपलं चरबी प्रमाण, कोलेस्ट्रॉल नियमित चेक करा. शुगर, HbA1c आणि थायरॉइड चेक करा, कारण डायबिटीज आणि थायरॉइड कॉमन आहेत खूप वेळा. त्याच्यामुळे TSH level पण चेक करायची अलॉंग विथ डायबिटीज.
निश्चितच मला असं वाटतं आज मधुमेही रुग्ण जे आहेत तर त्या सर्वांना त्यांच्या प्रश्नांना अगदी समाधानकारक असं उत्तर आपल्या आजच्या हॅलो डॉक्टर या फोन इन कार्यक्रमातून मिळालेलं आहे. त्यांच्या सर्व शंकांचं समाधान आज आपण या कार्यक्रमामधनं केलेलं आहे. श्रोते हो, आजचा कार्यक्रम आपण इथेच थांबवतो आहोत. पुन्हा भेटूया पुढल्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
नमस्कार.
हॅलो डॉक्टर, आरोग्यविषयक शंकांचं थेट डॉक्टरांकडून निरसन. Hello doctor. या कार्यक्रमाला प्रायोजकत्व लाभलं होतं Kale hospital, new Bhagwat plots, Jatharpeth road, Akola यांचं. Doctor Shrikant Kale, MBBS, MD medicine, consultant physician, मधुमेह, हृदयरोग, किडनी विकार आणि स्त्रीरोगतज्ञ. काळे हॉस्पिटलला उपलब्ध सुविधा: 10 बेड ऑक्सिजन ICUसह 2 ventilator, nebuliser, special room, general ward, ECG, 2D echo, suction machine, oxygen, defibrillator, syringe pump, प्रसूतीपूर्व आणि पश्चात तपासणी तसंच उपचार, किशोरवयीन समस्या मार्गदर्शन, नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन सेक्शन, कुटुंब नियोजन मार्गदर्शन आणि शस्त्रक्रिया तसंच वंध्यत्व निवारण. अधिक माहितीसाठी आपण संपर्क साधू शकता 8600007921 या मोबाईल क्रमांकावरती. फोन नंबर पुन्हा एकदा ऐका, 8600007921.
आत्ताच आपण हॅलो डॉक्टर हा फोन इन कार्यक्रम ऐकलात. विषय होता मधुमेह असणाऱ्यांनी उपचार आणि स्वतःची काळजी कशी घ्यावी. सहभागी तज्ज्ञ होते मधुमेह, हृदयरोग, किडनी विकार आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर श्रीकांत काळे. सूत्रसंचालन ज्योती हातेकर यांचं. निर्मिती सहाय्य राजेश जाधव यांनी दिलं होतं. सादरकर्ते होते सूरज गोळे.